Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. एकोणीसशे पंच्याण्णव पासून तळेरे लघु पाटबंधारे प्रलंबित प्रश्नाबाबत प्रकल्पग्रस्तांची बैठक कणकवली तहसील कार्यालयात शुक्रवारी पार पडली. केंद्रीय मंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या सूचनेनुसार ही बैठक पार पडली. यावेळी तळेरे वाघाचीवाडी लघु पाटबंधारे धरण प्रकल्पग्रस्तांनी अप्पर जिल्हाधिकारी रवींद्र मठपती यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या. यावेळी भूसंपादन, पुनर्वसन आणि लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते.
माननीय नारायण राणे साहेबांनी आणि माननीय नितेश राणे साहेबांनी या ठिकाणी जे गेले पंधरा दिवस आम्हाला एक वचन दिलं होतं की पंधरा दिवसामध्ये तुमच्या तळ्याच्या प्रकल्पासंदर्भात की आम्ही निर्णायक एक बैठक लावू, त्या संदर्भात आज संयुक्तिक अशी भूसंपादन, पुनर्वसन आणि लघु पाटबंधारे यांच्या संयुक्तिक बैठक लावून आमच्या बऱ्याचशा समस्या त्यांनी जाणून घेतल्या. समस्येचं समाधान आजच झालं असं नाही, पण आम्ही जे काय गेले पंचवीस वर्ष आमच्या ज्या हालअपेष्टा आहेत त्या सगळ्या त्यांच्यासमोर व्यथा कथा मांडलेल्या आहेत. भविष्यात या होऊ नये आणि जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने ह्या प्रकल्पाची पण एका बाजूने सुरुवात व्हावी आणि त्याबरोबर आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्याचंही समाधान व्हावे अशी अपेक्षा करून आम्ही या ठिकाणी हा विषय त्यांच्या चर्चेत ठेवलेला आहे निर्णयावर.
अ, त्यांच्याकडून काय निर्णय आलेला आहे ह्यावर?
एका बाजूला शासनाची मान्यता प्रकल्पाला प्रत्यक्ष काम करण्यासाठी आहे, त्याबरोबर तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याही एका समांतर यांनी चालू ठेवायच्या, जेणेकरून समजा वाढीव काय अनुदानाच्या अपेक्षा असतील त्याही आम्ही पूर्तता करू. असंही कुठे त्यांनी म्हटलं नाही की शासनाचंच काम चालू करणार आणि तुमच्या समस्या आम्ही ऐकून घेणार नाही. त्यामुळे आमचंही त्यांनी थोडंसं पन्नास टक्के का असेना समाधान केलेलं आहे आणि आमच्या अडचणी अडचणी त्यांनी पूर्वीपासूनच्या ज्या अडचणी आहेत त्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्याला निर्णायक असं उत्तर मिळेल एकदा येत्या आठ दहा दिवसामध्ये असं त्यांच्याकडून आश्वासित केलेलं आहे आम्हाला.
सध्या तिथे काम सुरू झालेलं आहे, भूमिपूजन करण्यात आलेलं आहे.
नाही, भूमिपूजन असं नाही, त्यां भूमिपूजन हे दोन हजार एक मध्येच झालेलं होतं. आता फक्त मध्ये एक बराचसा गॅप पडल्यामुळे कुठेतरी एक कामाच्या प्रत्यक्ष धरण रेषेवर मोठमोठा झाडझोडा वाढल्यामुळे तो साफसफाई करण्याच्या दृष्टीने त्यांची एक फॉर्मॅलिटी आहे की शुभ कार्य करण्यासाठी कुठेतरी आपण एक नारळ ठेवायचा, त्या भावनेतून त्यांनी केला होता आणि ते आम्हाला मात्र गैरसमज झाली की प्रत्यक्ष ते भूमिपूजन केलं, पण आज तो गैरसमज क्लिअर झालेला आहे. ह्याच्या पुढे त्यांनी आश्वासित केलं की जर का ह्या प्रत्यक्ष परत कामाची सुरुवात करायची झाली तर आम्ही तुम्हाला कमिटीला सांगून सरपंच माध्यम, ग्रामसेवक माध्यम, ग्रामपंचायत माध्यम आणि आमदार माध्यम ठेवून सगळ्या गोष्टी सर्वांना विश्वासात घेऊन यापुढे केल्या जातील असं आश्वासित केल्यामुळे आम्ही या ठिकाणी या गोष्टी समाधानी आहोत.
तुमची काय मागणी असेल त्यांच्याकडे?
आमची मागणी शासन शंभर टक्के आमची मागणी जरी पूर्ण करत नसलं तरी कुठेतरी आमचा तरळेगाव हायवेपासून सम अगदी लागून असल्यामुळे शासनाने त्या दृष्टीने जे जेव्हा रेडी रेकनरचा दर एवढा मोठा दिला जातो, त्या पद्धतीने लोकांच्या शेतकऱ्यांच्या किमती जरी त्या पंच्याण्णवमध्ये कमी केल्या असल्या तरी आता कुठेतरी स्वच्छ अनुदानामध्ये चौऱ्याण्णव हजार, काही एका घरामध्ये चौऱ्याण्णव, एका त्याच घरामध्ये एक लाख दहा हजार, काही लोकांना एक लाख एक्केचाळीस हजार, ही विसंगत का दिसते त्याचं अजून त्यांच्याकडेही उत्तर अपेक्षित नाही आहे. ते शोधून येत्या आठ दिवसामध्ये कसं तुमचं समाधान करता येईल याबद्दल संयुक्तिक एक ग्रामपंचायतीमध्ये परत याबद्दल स्वतंत्र यादी तयार करून जे वंचित आहेत त्यांना ह्या लिस्टमध्ये सामावून घेऊन वंचितांना कसा न्याय मिळवून देता येईल असं त्या संबंधित विभागाकडून आम्हाला आश्वासित करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.